आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2315वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कल्पतरुया नवती बाबुळा पूर्वीती फळा इच्छितिया, उदंड त्या गायी म्हैशी आणि शेळ्या, परित्या निराळ्या कामधेनो, तुका म्हणे देव दाखविला दृष्टी, तयासवे भेटी थोर पुण्य, उदंड त्या गायी म्हैशी आणि शेळ्या, परित्या निराळ्या कामधेनो. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, कल्पतरु रुया नवती बाभुळा पूर्वीती फळा इच्छितिया. कारण हा संत प्रकरणातील अभंग असून तीन चरणाचा अभंग आहे. दोन चरणामध्ये महाराजांनी उदाहरणं दिलेले आहेत आणि तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देव दाखविला दृष्टी, तयासवे भेटी थोर पुण्य. कारण या जगामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक धर्माने अनेक पंथांनी त्या पंथामधल्या आमच्यासारखे जे महाराज म्हणा, बुवा म्हणा, प्रत्येक धर्मामधले कोट्यावधी लोक त्यांच्या जीवनामध्ये त्या देवाबद्दल बोलतात. देव असा आहे, देव तसा आहे, देव निर्गुण आहे, देव सगुण आहे. पुन्हा आमचा देव खरा आहे, त्यांचा देव खरा नाही, आमचा संप्रदाय खरा आहे, त्यांचा संप्रदाय खरा नाही. पुन्हा संप्रदायामध्येही, कारण ह्या महाराजांना असं बोललं, चुकीचं बोललो, हा महाराज चांगला बोलतो, तो महाराज चांगला बोलतो, ह्याच्याबद्दलच हे लोक बोलायले आहेत. कोट्यावधी लोक बोलायले आहेत, करोडो लोक त्यांचं ऐकायलेले आहेत, त्याला फॉलो करायलेले आहेत. मात्र तुका म्हणे देव दाखविला दृष्टी, तयासवे भेटी थोर पुण्य. कारण देवाची भेट घालून देणारा असा एखादाच कोट्यावधीमध्ये तो मनुष्य तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो, त्याला संत म्हणा. तोच महान आहे आणि तो तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी मोठं पुण्य लागतं. कारण महाराज म्हणतात, म्हणून महाराजांनी जे पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये उदाहरणं दिलेली आहेत. पहिल्या चरणामध्ये जे महाराज म्हणतात, कल्पतरू रुया नवती बाबुळा पूर्वीती फळा इच्छितिया. कारण कल्पतरू रुया, रुया म्हणजे कापसाचं झाड आणि बाबूळ, तीन झाडाचे उदाहरणं दिलेले आहेत.
आता कल्पतरू हे झाड आपण तर पाहिलेलं नाही, मी तर पाहिलेलं नाही, कारण धर्मशास्त्रानंच हे कल्पतरूचं झाड सांगितलेलं आहे. आजपर्यंत एकाही मनुष्याला कल्पतरूचं झाड प्राप्त झालेले आहे, त्याच्या खाली तो बसलेला आहे आणि त्याची मनात जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे असं मी तरी काय ऐकलेलं नाही. म्हणून महाराज जे म्हणतात कल्पतरू हे बाबळीचं झाड तुम्हाला मिळेल, हे कापसाचं झाड तुमच्या जीवनामध्ये मिळेल, मात्र कापसाच्या आणि बाबळीच्या झाडाखाली तुमच्या जीवनामध्ये जन्मभर बी बसलात तर तुमच्या मनामधली इच्छा पूर्ण होणार नाही. तुमची इच्छा पूर्ण करायची असेल, कोणती इच्छा असेल, तुम्हाला स्वर्गप्राप्तीची असेल किंवा सार्वभौम पद असेल किंवा या भारताचा पंतप्रधान, काय तुम्हाला जे व्हायचं असेल, श्रीमंत टाटा बिर्ला, काय व्हायचं असेल, जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्याचं काम कोण करू शकतो? कल्पतरूच करू शकतो. म्हणून कल्पतरूचं झाड जसं दुर्मिळ म्हणजे अत्यंत कठीण आहे, मिळतच नाही जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्येही महाराजांनी उदाहरणच दिलेलं आहे. उदंड त्या गायी म्हैशी आणि शेळ्या परित्या निराळ्या कामधेनू. इथंही तीन उदाहरणं दिलेली आहेत. एक गाय उदंड म्हणजे कोठ्यावधी गायी आहेत तुमच्याकडं, कोठ्यावधी म्हशी आहेत, कोठ्यावधी शेळ्या आहेत. आता कोठ्यावधी शेळ्या म्हशी गायी ही त्या कामधेनूची बरोबरी करू शकताल का? अजिबात करू शकणार नाही. कोठ्यावधी गायीनं तुम्हाला किती दूध मिळेल, तूप मिळेल, तुमच्या जीवनामध्ये पैसा धन मिळेल, पण तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती फक्त कामधेनू असणारी गायच पूर्ण करू शकते. आता कामधेनू जो हा शब्द आहे हा संस्कृत शब्द आहे, त्याला मराठीमध्ये सुरभी म्हणतात. आणि सुरभी म्हणजे ही एक गाय, म्हणजे ही एक गोवंशीय देवी आहे. ही सर्व गायीची आई आहे. ही एक चमत्कारिक गाय आहे. जी ही गाय ज्याच्या जीवनामध्ये ज्या मालकाला ती प्राप्त झालेली आहे त्या मालकाच्या मनात जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करून देण्याचं काम ही गाय करीत असते, म्हणून तिला कामधेनू म्हणतात. आता ही कामधेनू आणि कल्पतरू आपल्या जीवनामध्ये ते मिळतात का? हे मिळणंच अत्यंत कठीण आहे. तसं महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय? महाराज म्हणते तुका म्हणे देव दाखविला दृष्टी तयासवे भेटी थोर पुण्य. कारण देवाबद्दल बोलणारे, धर्माबद्दल बोलणारे या जगामध्ये करोडो आहेत आणि कोट्यावधी लोक त्यांचं ऐकणार आहेत. मग ते देव असाच आहे, निर्गुणच आहे, निराकाराचा आहे, तो विटेवरच उभा आहे, कोणी म्हणतो तो बालाजीमध्ये आहे, कोणी म्हणतो काशीमध्ये आहे, कोणी म्हणतो कारण अल्ला तुमच्या जीवनामध्ये म्हणजे इस्लाममध्ये, ते हे प्रत्येक धर्म प्रत्येक जाती त्यांच्या जीवनामध्ये आमचा धर्म श्रेष्ठ, आमची देव श्रेष्ठ हे फक्त मानतात. पण त्यांना जर म्हणलं बाबा तुमच्या जीवनामध्ये मला भगवंताची प्राप्ती करून देतोस का, माझ्या दृष्टीला तो मला मला प्रत्यक्ष त्या भगवंताची प्राप्ती करायची आहे, मला मला त्या भगवंताचं दर्शन घ्यायचं जर म्हणलं, कारण ह्यांनाच प्राप्त न झाल्यामुळं ते तुम्हाला काय करून देणार आहेत. म्हणून महाराज म्हणतात की तो मनुष्य जो आहे तो साधू आहे, तो अत्यंत दुर्लभ आहे आणि त्याची भेट होणं म्हणजे ते आपल्या जीवनामध्ये पुण्य लागतं. याच्यावर मी उदाहरण देतो. कारण एके दिवशी रामकृष्ण परमहंस हे हुगळी नदीच्या काठावर बसलेले होते. ते बसलेले असताना तिथून तोतापुरी नावाचा महान योगी जात होता. त्यांची दृष्टी रामकृष्ण परमहंस यांच्यावर पडलेली आहे आणि पडलेले असताना त्यांच्या लक्षामध्ये आलं, कारण ते भगवंत प्राप्त झालेले महात्मे होते तोतापुरिया. आणि त्यांनी रामकृष्ण परमहंस यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांना लक्षात आलं की कारण पूर्ण ब्रह्माला जाणणारा माणूस, एवढी योग्यता ह्याच्या अंगी असणारी, आणि हा साकार भक्तीमध्येच काय मग्न झालेला आहे, काली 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 करीत बसलेला आहे. म्हणून ते रामकृष्ण परमहंस यांच्याकडं तोतापुरी आले आणि त्यांनी त्यांना म्हणले की अरे हे काय तुझ्या जीवनामध्ये करतोस, हे साकार भक्ती कशाला करायलास म्हणले, तुझ्यामध्ये योग्यता आहे म्हणले, तुझ्यामध्ये ती गुण आहेत म्हणले, तू पूर्ण ब्रह्माला तुझ्या जीवनामध्ये प्राप्त करून घेऊ शकतोस, एवढं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे, हे मला तुझ्यातलं सामर्थ्य दिसायले. आता हे सांगायला तर ह्यांनी सांगितलं रामकृष्ण परमहंस मला गरजच नाही म्हणले, हे माझ्या कालीमध्ये मग्न आहे, मला कालीशिवाय या जगामध्ये मला काहीच नको आहे. मग तोतापुऱ्याला हसू येऊ लागला, अरे अरे तुला मी सांगायलो, समजावून सांगायलो, कितीही त्यांनी 2-3 तास समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण आता ज्याला ऐकायचंच नाही, ऐकूनच घ्यायचं नाही म्हणल्यानंतर तोतापुरी यांनी ठरविलं की आपला तरी वेळ कशाला वाया घालवावा, ह्याला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस येईल म्हणले. पण त्यांनी सांगितले जाताना की मी एका ठिकाणी 3 दिवसाच्या वर जा राहत नाही, माझ्या जीवनामध्ये फिरत राहतो. कारण तोतापुरी या नग्न अवस्थेमध्ये ते फिरत होते. कारण 1864मध्ये त्यांचा जन्म झालेला होता. वेदांतामध्ये ते महान, कारण निराकार स्वरूप, कारण त्या भगवंताची त्यांच्या जीवनामध्ये प्राप्ती झालेली होती. ते ध्यानामध्ये राहायचे, थोडंच भोजन करायचे आणि त्यांची प्रकृती एवढी सुंदर होती. मग ते असं भटकत भटकत, आता ते संत आहेत, फिरत राहिले. मग रामकृष्ण परमहंस यांना एक दिवस वाटायलं की आपल्याला कालीशिवाय निराकार स्वरूपाचं दर्शन व्हायला तयार नाही, कधी होईल आपल्याला दर्शन? पण त्यांच्या लक्षात आलं की खरंच तोतापुरी महान, कारण गुरु तसा मिळणार नाही. तो गुरु आता त्यांनी सांगितले की मी फिरत राहतो, कुठे मिळतील काय नाही. मग हे लागले शोधाला, तोतापुरीच्या शोधाला रामकृष्ण परमहंस. मग हे तोतापुरी हे फिरत फिरत त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्याही पोटामध्ये दुखत होतं. 10-11 महिने त्यांच्या पोटामध्ये दुखायलेलं आहे आणि दुखायलेलं आहे. सर्व दवाखाना वैद्य करून ते थांबलं, पण काही दुखणं राहीच ना. 10-11 महिने त्या भगवंताचं निराकार स्वरूपाचं ती समाधी अवस्था लावायची, समाधी अवस्थेमध्ये राहायचे. समाधी अवस्था लावताच येईना गेली आणि लावता येईना गेल्यावर त्याने म्हणले भगवंताचे संकेत दिसालेत काय की ज्यावेळेस समाधी आपल्याला लावता येत नाही त्यावेळेस या देहाचं काय काम आहे म्हणले, म्हणजे हे देह ठेवायची वेळ आलेली आहे काय की भगवंताचे संकेत असे दिसायलेत असं त्यांनी समजिलं. आणि मोठी नदी होती आणि संध्याकाळ ते अर्ध्या रात्रीचं उठले आणि त्या नदीमध्ये देहत्याग करायचा ठरविला. 5 किलोमीटर मोठीची मोठी नदी आहे, त्या नदीमध्ये गेले आणि इकडून तिकडं जातात, नदी तुंब भरून वाहिलेली आहे, तिचा वेग भयानक आहे. कारण तेवढ्या नदीमध्ये ते पलकडल्या कडीला गेलेल्या घोट्या इतकंच पाणी लागलं, पलकून अडकलं आले तरी घोट्या इतकंच पाणी लागलं. असला काय चमत्कार आहे. त्यावेळेस त्या निराकार ईश्वराचं दर्शन झालं आणि त्यांना संकेत दिले की बाबा तुझं अजून मोठं कार्य राहिलेलं आहे, तुला आत्ताच वरी येण्याची गरज नाही, तुझं कार्य कर आणि तू नंतर वरी ये, बऱ्याच लोकांचा तुला उद्धार करायचा आहे असं त्यांना संकेत मिळाल्यानंतर त्यांनी पुरी ओडिसामध्ये एक आश्रम काढला आणि तिथं आश्रम काढल्यानंतर तिथं येणाऱ्याला ते भगवंत प्राप्तीचा उपदेश करीत राहायचे. मग उपदेश करीत असताना मग हे रामकृष्ण परमहंस हुडकीत हुडकीत तिथं गेले. गेल्यानंतर मग ह्यांना बघितलं आणि म्हणते, गुरुवर्य मी तुमचीच वाट पाहत होतो. म्हणले, मीही तुझीच वाट पाहत होतो, मला माहीत होतो एक दिवस येशील. मग दोघाची भेट झाली. त्यांनी सांगितलं, माझ्या जीवनामध्ये ध्यानामध्ये बसलं, कसंही चलत बी असलो, काली म्हणलं की माझ्या डोळ्यावाटं पाणी येतं, धारा येतात आणि कालीशिवाय मला दुसरं काही दिसत नाही. काली माझ्यासोबत बोलते, काली माझ्यासोबत जेवते, पण मला निर्गुण निराकार स्वरूपाची माझ्या जीवनामध्ये मला दर्शन होत नाही. कारण काय म्हणले, अगदी सोपी गोष्ट आहे म्हणले. म्हणले काय कर म्हणले, उद्या समाधी लावू म्हणले, बस म्हणले समाधीला. मग म्हणले ध्यान लाव म्हणले. मग ध्यान लावल्यानंतर आपल्या ही दोन्ही भुवयाच्या मध्ये आपले हे चक्र आहे आणि त्या तिथं ध्यान तुझं लक्ष केंद्रित कर म्हणले. आता लक्ष केंद्रित करले की ह्यांना काली दिसायची, काली बोलायची, कालीसोबत हसायचे, कालीसोबत रडायचे, हे सगळं त्या समाधी अवस्थेमध्ये. अरे काली काली काय लावलास म्हणले, भगवंत हा निराकार आहे म्हणले, निराकार स्वरूपाचं ध्यान कर म्हणले, काली नाही म्हणले, तू साकार स्वरूपाचं ध्यान करायलास. त्यावेळेस म्हणले नाही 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 म्हणले, ते सोडून दे म्हणले, काय कर म्हणले, आता तू काली दिसली की ती तलवार घे म्हणले आणि त्या कालीचे दोन तुकडे कर म्हणले. आता हे रामकृष्ण परमहंसला सांगितल्यानंतर तो त्या पुरीने त्यांना एवढं वाईट वाटलं की म्हणले कसं जन्मभर ज्याची भक्ती केलेली आहे तिचे दोन तुकडे करू हे शक्यच नाही म्हणले. नाही म्हणले, मग तुझ्या जीवनामध्ये निराकार स्वरूपाचं दर्शन होणार नाही म्हणले, माझ्याकडे 3 दिवसाच्या वर वेळ नाही म्हणले. 2 दिवस गेले, हे काय ऐकायला तयार नाही. मग म्हणले बघ मी 3 दिवसाच्या वर कुणाला माझ्या जीवनामध्ये ज्ञान सांगत नाही म्हणले, तिसरा लास्ट दिवस आहे म्हणले. मग त्याने एक काचाचा तुकडा घेतला, हिम्मत कर म्हणले. मग आता त्यांनाही लक्षात आलं रामकृष्ण परमहंस यांना, कारण तो त्या महान जो गुरु आहे असा गुरु त्यांच्या जीवनामध्ये परत मिळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून त्यांनी हिंमत केली आणि म्हणले उचल तलवार, उचल तलवार. आणि त्यांच्या इथं दोन भुवयाची इथं ते काचाचा तुकडा असा मध्ये दाबला आणि असं चर देण्यात छिद्र पाडलं त्यांनी. लगेच ह्याने तलवार उचलली, कालीचे 2 तुकडे केले आणि 7 दिवस मग त्या निराकार स्वरूपामध्ये स्वामी विवेकानंद म्हणजे रामकृष्ण परमहंस ते ध्यानामध्ये राहिले. सर्वत्र ईश्वराचं दर्शन त्यांच्या जीवनामध्ये होऊ लागलेलं आहे. तसंच मग त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे शिष्य कोण आहेत? रामकृष्ण परमहंसचे शिष्य, कारण स्वामी विवेकानंदही त्यांच्या जीवनामध्ये अनेक जणांकडे जायचे, मला भगवंताची प्राप्ती करून देता का, असाच प्रश्न विचारायचे. म्हणून म्हणलं की कोट्यावधी लोक या जगामध्ये भगवंताबद्दल बोलतात, भगवंताची प्राप्ती करून देतो का म्हणल्या म्हणल्या ते गप्पच बसलं पाहिजे, कारण त्याला प्राप्ती नसल्यानंतर ती काय करून देणार आहे तुमच्या जीवनामध्ये. मग हे कुणीच त्यांच्या जीवनामध्ये त्या स्वामी विवेकानंदाला भगवंताची प्राप्ती करून देतो म्हणलं की कुणी म्हणायचे, गप्प बसायचे. मग त्यांना सांगितलं की बाबा रामकृष्ण परमहंस हा एक मनुष्य आहे, तोच तुला भगवंताची प्राप्ती करून देतो. मग ज्यावेळेस हे, कारण रामकृष्ण परमहंसकडं फिरत चालत चालत गेल्यानंतर रामकृष्ण परमहंस यांचं, कारण लोकाला मार्गदर्शन 10,000 लोक होते, त्यांचं प्रवचन चालू होतं आणि 10,000 लोकात हे महाग स्वामी विवेकानंद होते, यांची पूर्ण लक्ष स्वामी विवेकानंदावर होतं. 10,000 लोकांमध्ये रामकृष्ण परमहंस यांचं का सांगवलं माझ्या जीवनामध्ये, कारण गुरुही शिष्य शोधित असतो आणि शिष्यही गुरु शोधित असतो. म्हणून कल्पतरूचं झाड आपल्या जीवनामध्ये आपल्याला पाहिजे का, ह्याची आपल्या जीवनामध्ये तेवढी तळमळ असली पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये तशी तळमळ झाल्यानंतर तो गुरुही तो शिष्य आपल्याला कोणतरी, कारण त्यालाही ज्ञान द्यायचंच असतं त्याच्या जीवनामध्ये, त्याला काही सोबत घेऊन जायचं नसतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या ज्ञानप्राप्तीसाठी ही सर्व धडपड आहे. म्हणून म्हणलं की ही पुस्तकी ज्ञानाने भगवंताची प्राप्ती कधीच होत नाही. मी 2-4 दिवसाखालीच जे निरूपण मांडलेलं आहे कबीरजीच्या कारण अभंगावर, अब मैं पाय बोरे पाय बोरे ब्रह्मज्ञान, सहज समाधे सुख में रहेबो कोटी कल्प विश्राम. कारण ह्या शास्त्रीय ज्ञानानं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होतच नाही. तुम्ही ऐका व्हिडिओ, कारण हे आतलं ज्ञान पाहिजे. शास्त्रीय ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये मन बुद्धी भरते, हृदय रिकामं करीत नाही. हृदयामध्ये कीर कचरा तसाच राहतो. हे आतलं ज्ञान पाहिजे. म्हणून आतल्या ज्ञानाशिवाय तुमच्या जीवनामध्ये आणि तळमळ आपल्या जीवनामध्ये लागते. तसं स्वामी विवेकानंदाला, कारण रामकृष्ण परमहंस त्यांच्या जीवनामध्ये गुरु मिळाले. त्यांनी म्हणले की देवाची प्राप्ती करून देतोस का, त्यांनी म्हणले तुला करून घ्यायचं आहे का. इथंच स्वामी विवेकानंद अर्धे हाफ झाले.
आणि शेवटी तर्क, कारण स्वामी विवेकानंद भयानक हुशार होते, तर्कनिष्ठ होते, तर्क करणारे होते. तेवढ्यामध्ये त्यांनी पायाची लात त्यांच्या मस्तकाला मारली. कारण रामकृष्ण परमहंस ही समाधी अवस्थेमध्येच गेले. काय दाखविता गुरु, काय मी पाहतो, हे सत्य आहे का काय, अजून काय पाहायचं का म्हणले तुला, नको नको म्हणले. त्यावेळेस रामकृष्ण परमहंसचं शिष्यत्व स्वामी विवेकानंदांनी पत्करलं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भगवंताची प्राप्ती झाली. म्हणून आपल्या जीवनामध्ये कल्पतरू तशी जशी अवघड आहे, कामधेनू तशी जशी अवघड आहे, तसं संताचीही भेटही तशीच अवघड आहे. या जगामध्ये संत नाहीत असं नाही, पण आपण त्या संताला हुडकितो का? आपली तेवढी इच्छा आहे का तीव्र भगवंत प्राप्तीची? आपल्या जीवनामध्ये बी तेवढी तीव्र इच्छा पाहिजे. संतही आपल्याला हुडकीत असतात आणि आपणही संताला हुडकिलं पाहिजे. म्हणून हे कामधेनू सहज मिळत नाही आणि आपल्या जीवनामध्ये कामधेनू मिळत नाही, कल्पतरू सहज मिळत नाही, तसं संतही सहज मिळत नाहीत. त्याच्यासाठीही आपल्या जीवनामध्ये अट्टहास करावा लागतो, मोठं पुण्य लागतं. आणि हे बाहेरल्या ज्ञानानं, म्हणजे तुम्ही हे शास्त्रामधल्या ज्ञानानं भगवंताची प्राप्तीच होत नाही. हे डोक्यामधलं काढून टाका तुमच्या जीवनामध्ये. कारण तुम्ही हे शास्त्रज्ञान, सर्व धर्मशास्त्राचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये पाठ करून मन आणि बुद्धीच भर ते अहंकारच तुमच्या जीवनामध्ये वाढत राहतो आणि हृदय रिकामं होत नाही. हृदयामध्ये केर कचरा आता हृदय रिकामं झालं पाहिजे. हृदय मंदिर आहे, हृदय मंदिर, मन बुद्धी मंदिर झालं पाहिजे. त्या मंदिरामध्येच तो देव आहे आणि त्या देवाचं दर्शन करायचं असलं तर हे सर्व अहंकार, हे विकार आपल्या जीवनामध्ये काढून टाकले पाहिजेत. असे या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.